तीर्थक्षेत्र पंढरपूर जवळील लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीवर भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर पंढरपूरच्या राजकारणाला कलाटणी देणारी ही महत्त्वाची घटना मानली जात आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमधील माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे यांच्या समर्थकांमध्ये उत्साह संचारला आहे. आज झालेल्या सरपंच आणि उपसरपंच पदाच्या निवडीमध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक गटाचे औदुंबर ढोणे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली, तर उपसरपंच पदासाठी माजी सरपंच संजय साठे व आमदार समाधान आवताडे यांचे समर्थक समाधान देठे यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. त्यानंतर झालेल्या मतदानात संजय साठे यांना सहा तर समाधान देठे यांना अकरा मतं मिळाली. विजयी उमेदवार समाधान देठे यांची उपसरपंचपदी निवड घोषित करण्यात आली. त्यानंतर सायंकाळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या निवासस्थानी एका छोटेखानी कार्यक्रमात नूतन सरपंच, उपसरपंच यांचा सत्कार करण्यात आला. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी या दोन्ही गाव कारभार यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक, प्रणव परिचारक, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास ढोणे, बाजार समितीचे माजी संचालक परमेश्वर देठे, सहकार शिरोमणीचे माजी संचालक महादेव देठे, माजी सरपंच बापू कदम, नंदू वाघमारे, सचिन वाळके, आबा पवार, सुरेश टिकोरे, गणेश ढोणे यांच्यासह भारतीय जनता पार्टी, पांडुरंग परिवार व आमदार समाधान आवताडे गटाचे सर्व पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते व लक्ष्मी टाकळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वात भाजपा महायुती सरकारच्या माध्यमातून कामासाठी मोठा विकास निधी आणून विकासाचं काम गतिमान करण्याचा प्रयत्न करणार आणि लक्ष्मी टाकळी ग्रामस्थांचा विश्वास सार्थ करणार असं मनोगत यावेळी सरपंच औदुंबर ढोणे आणि उपसरपंच समाधान देठे यांनी व्यक्त केलं आहे.
आज आमच्या लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायती सरपंच व उपसरपंच पदाची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये मी सरपंच म्हणून बिनविरोध निवडून आलो आणि उपसरपंच पदाच्या निवडीची निवडणूक लागली. दोघांना समाधान यांना अकरा मते पडले व साठे यांना सहा मते पडले. असं करून समाधान देठे विजयी झाले आणि लक्ष्मी टाकळीची निवडणूक संपली. प्रशांत मालकाच्या समाधानदादाच्या पॅनलच्या आमच्या सत्ता टाकळी ग्रामपंचायतीवरती आलेली आहे आणि आता इथून पुढं तसेच काम करण्यासाठी समाधानदादा व प्रशांत मालकाच्या हातनं आमच्या गावाला भरपूर निधी मिळून आमच्या गावाचा चांगला विकास व्हावा ही आमची विनंती.
आज लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच व सरपंच पदाची निवड लागली होती. त्यामध्ये सरपंच पदाला औदुंबरजी ढोणे साहेब व उपसरपंच पदाला स्वतः समाधान देठे असे अर्ज टाकलेले होते. विरोधक आपले संजय तात्या साठे उपसरपंचसाठी होते. सहा मते त्यांना पडली, अकरा मते मला पडली. अकरा मतांनी मी विजयी झालो व अवध सरपंच बिनविरोध झाले. तसेच येईल त्या काळात.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.